नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत रुद्राक्ष म्हणजे काय, रुद्राक्ष जल कसं तयार करायचं आणि ते पिण्याचे आध्यात्मिक व आरोग्यदायी फायदे कोणते आहेत. स्वामी समर्थांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा उपाय खूपच प्रभावी मानला जातो, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला माहिती आहे का, फक्त रुद्राक्ष जल पिल्याने मन शांत होतं, नकारात्मकता दूर होते आणि स्वामी समर्थांचा कृपा आशीर्वाद मिळतो. आज आपण जाणून घेऊया रुद्राक्ष जलाचा संपूर्ण महत्त्व. पहिला उपाय आहे रोग निवारणासाठी रुद्राक्ष जल. तांब्याच्या स्वच्छ चकचकीत फुलपात्रात शुद्ध पाणी घेऊन त्यात रुद्राक्ष टाकावा. किमान 3 तास व जास्तीत जास्त 12 तास रुद्राक्ष पाण्यात बुडवून ठेवावा. नंतर ते पाणी दुसऱ्या फुलपात्रात ओतून घ्यावे व रुद्राक्ष फुलपात्रातून काढून स्वच्छ फडक्याने पुसून ठेवावा. फुलपात्रातून आतून घेतलेले पाणी म्हणजे रोग परिहारासाठी अत्यंत उपयुक्त असलेले रुद्राक्ष जल होय. नंबर 2, रक्तदाब, हृदयरोग, क्षय इत्यादी रोगांवर तसेच पोटांच्या व मेंदूच्या विकारांवर रुद्राक्ष जल दिवसातून 2 ते 3 वेळा 4 ते 5 चमचे घ्यावे. हे रुद्राक्ष जल सकाळी उठून शौच मुखमार्जनानंतर पण चहा कॉफी घेण्यापूर्वी प्यावे. विकार हळूहळू दूर होतात. नंबर 3, अस्वस्थता, पोट फुगणे, वारंवार वात होत असेल तर रुद्राक्ष जल 2-3 चमचे दिवसातून 2-3 वेळा घ्यावे. तसेच सर्दी, पडसे, नाक चोंदणे, शिंका येत असल्यास दोन्ही नाकपुड्यात रुद्राक्ष जलाचे 2-3 थेंब टाकावे. नाक साफ होऊन सर्दी पडसे जाईल. नंबर 4, कान फुटल्यास किंवा दुखत असल्यास रोज 2-3 थेंब रुद्राक्ष जल कानात घालून थोडा वेळ पडून राहावे. थोड्याच दिवसात कानांचे दुखणे थांबेल. तसेच डोळे येणे, डोळे दुखणे, डोळ्यांची आग होत असेल तर रुद्राक्ष जलाने डोळे धुवावेत व लघवी साफ होण्यासाठी रुद्राक्ष जल दररोज 3 ते 4 वेळा प्राशन करावे. नंबर 5, केस काळे होण्यासाठी रुद्राक्ष, आवळा, बेहडा, हिरडा, माका, वारुळाची काळी माती आणि लोहचूर्ण समभाग घेऊन उसाच्या रसात कालवून मातीच्या भांड्यात भरावे. त्यावर चिखलाने झाकण घट्ट बसवावे. ते भांडे जमिनीत पुरून ठेवावे. 1 महिन्यानंतर ते वर काढून त्यातील औषध बाटलीत भरून ठेवावे. पांढऱ्या केसांना लावल्यास ते कायमचे काळे होतात. नंबर 6, पांढऱ्या कोडावर रुद्राक्ष, बावची व हरताळ समभाग घेऊन गोमूत्रात बारीक वाटावे. त्याचा लेप पांढऱ्या कोडाच्या भागावर लावावा. पांढरे डाग काही दिवसात नष्ट होऊन कातडी पूर्ववत होईल.
नंबर 7, रक्तदाब, हृदयरोग, क्षय, अशक्तपणा इत्यादी आजारात रुद्राक्षाचा स्पर्श हृदयस्थानी सतत होईल अशा बेताने गळ्यात घालावा. तसेच संसर्गजन्य रोगांच्या साथीत रुद्राक्षाची माळ गळ्यात धारण केल्यास ती रोगप्रतिबंधाचे कार्य करेल. नंबर 8, जळजळ आणि आग. कुठल्याही स्वरूपाची जळजळ वा आग होत असेल तर रुद्राक्ष खोबरेल तेलात उगाळून त्याचे लेपन त्वचेवर किंवा जखमेवर करावे व जखमेवर रुद्राक्ष उगाळून कडुलिंबाच्या पानांबरोबर जखमेवर लावावे. त्यामुळे जखम चटकन भरून येऊ शकते. रुद्राक्ष आणि चंदन यांचे एकत्रित मिश्रण करून जखमेवर लावले तरीही त्याने चटकन आराम मिळतो. संधिवात. संधिवात, हातपाय दुखणे, सांधेदुखी या विकारांवर पाचमुखी रुद्राक्ष बकरीच्या दुधात उगाळून ते प्राशन करावे. तसेच वात विकारांवर जी औषधे वापरली जातात त्या औषधांच्या जोडीला जर रुद्राक्षाचा वापर केला तर त्याचा बराच फायदा होऊ शकतो. डोळ्याच्या पापणीवर एक लहानशी पुळी येते, तिला रांजणवाडी म्हणतात. दुसरे एक नाव अंदुरली असेही आहे. त्या पुळीला माशाच्या खवल्याने अगर लसणाच्या सोललेल्या पाकळीने दिवसाकाठी 7-8 वेळा स्पर्श करावा, म्हणजे ती मावळते. काही लोकांच्या तोंडाला एक उग्र असा दर्प वास येतो, बोलतेवेळीही तो दुसऱ्याला जाणवतो. तर यावर उपाय काय करावा हे जर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर मला कमेंटमध्ये यस टाईप करा, मी याचा संबंधित व्हिडिओ तुम्हाला लगेच अपलोड करीन. मित्रांनो, रुद्राक्ष हे फक्त दागिना नसून ते एक दिव्य साधन आहे, जे श्रद्धेने आणि नियम पाळून वापरल्यास नक्कीच सकारात्मक परिणाम देते. स्वामी समर्थांवर पूर्ण विश्वास ठेवा आणि मनःशांतीसाठी हा उपाय नक्की करून पहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटत असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये जय स्वामी समर्थ लिहा आणि अशाच भक्तिपूर्ण व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.